आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. छत्रपती संभाजीनगर. वादग्रस्त वक्तव्य करून वाद ओढवून घेण्यासाठी प्रसिद्ध असलेले राज्याचे अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार पुन्हा एकदा वादात सापडले आहेत. अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त सिल्लोडमध्ये प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रेक्षकांनी कार्यक्रमात नेहमीप्रमाणे हुल्लडबाजी केली. यावेळी अब्दुल सत्तार यांच्या संतापाचा पारा चांगलाच चढला. त्यांनी स्टेजवर उभे राहत माईकवरून हुल्लडबाजांना झापले. मात्र यावेळी अब्दुल सत्तार यांनी वापरलेली शिवराळ आणि खालच्या थराची भाषा आता चर्चेचा विषय ठरत आहे. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या पोलिसांना आदेश देताना सत्तार यांनी म्हटले की, पाठीमागे उभे असलेल्या लोकांना इतकं मारा की त्यांची हाडं तुटली पाहिजेत, मारा त्यांना, हाणा त्यांना. यानंतरही पुढे बोलताना अब्दुल सत्तार यांनी समोर उपस्थित असलेल्या लोकांना झापताना आक्षेपार्ह भाषेचा वापर केला. त्यामुळे अब्दुल सत्तार पुन्हा एकदा वादात सापडले आहेत. महाराष्ट्र टुडेसाठी ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.
औलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद घ्या. बसा खाली. हे पोलीस, 1000 पोलीस आहे, हाना यांना. 50,000 लोकांना काय फरक पडतो? हे जे बोगस लोक आहेत ते फक्त वाद करण्यासाठी आलेले इथं. मला माहित आहे का हे जे बसले नाही तर कार्यक्रम चालू होणार नाही, तर कार्यक्रम रद्द केला जाईल. जे बसले कार्यक्रम सुरू होईल, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. ए खाली बैसा, ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली. हा, यांना दुसरी भाषा कळतच नाही. तुम्ही तुमच्या तुम्हाला मी बोलावलं का या म्हणून? या पाठीमागे बसवा.